ए नीट नाच ना खारव्या.
आता चौतीस एक वर
<laughs>
पोरी बघा सेम
पोरी आहे, पोरी पसंत आहे.
पोरगी पसंत, पोरगी बघायची.
आई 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 आईला आईला. बाबा बाबा नुसता ढिगलावाला घेतला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोशन म्हात्रे ब्लॉग्सवर. गाई आज संकष्टी चतुर्थी आहे, म्हणजेच साखर चौथ बोलतात आमच्या इथे. तर आमच्या इथे मांडले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, गणपती बाप्पाचे पूजन केलं जाते आणि तुळशीची पण पूजा केली जाते आमच्या इथे. तर सर्व येणार आहेत, वहिनी भाऊ बिऊ सर्व येणार आहेत आणि माझी मित्रमंडळी पण येणार आहे. सर्वांना सर्वांसाठी जेवण बिवण सर्व केलेलं आहे आणि दरवर्षी असते आमच्या इथे. फुल मजा करतो आम्ही, नाचतो बिचतो. तर तुम्हाला दाखवेल, कंटिन्यू राहा, तुम्हाला फुल मजा येणार आहे. चला गाईस, आणि नऊचं टायमिंग आहे, चंद्र नऊला निघणार आहे, तेव्हा आरती बिरती होईल, त्याच्यानंतरच जेवण होईल. तर तुम्हाला दाखवतो जेवायला काय काय केले. आमच्या खालच्या घरात ठेवले जेवण सर्व. हे बघा, याच्यात जाम गरम आहे. <laughs> त्याच्यात भात आहे बघा, भात केला आहे, भाजी केली कसली काय माहीत, मिरचीची भाजी आहे आणि वाटाण्याची भाजी केली आहे. याच्यात आमटी केले आणि खाली काय केले, खीर केले. हे बघा खीर केले आणि त्याच्या खाली पनीरची भाजी आहे, शायद पनीर मीच आणलेला. तर पनीरची भाजी केली असेल त्याच्या खाली, तुम्हाला दाखवत नाही. हे बघा सर्व टोपं लावलेत, इथेच जेवायला येणार आहे सर्व. तर माझे मित्र पण येणार आहे, तुम्हाला दाखवेल दाखवेल तुम्ही कंटिन्यू राहा आणि मजा येणार आहे फुल. तर चंद्राची पण पूजा करतात ना,
चंद्राच्या टायमिंगवर ते आरती करतात.
चंद्राच्या टायमिंगवर आरती केली जाते. तर चला तुम्हाला आरतीला भेटतो डायरेक्ट.
गाईज, आता आरतीचा टायमिंग जवळ आले आणि आज फर्स्ट टाइम आरतीचा मान मला मिळाला आहे, मला आणि दादाला. आणि नाही तर दीदी असते तर दीदीला भेटतो. दीदी आता नवीन नवीन बेबी झाले दीदीला, तर ती येणार नाही आहे, ती घरीच आहे, त्यांच्या सासूरवाडीला आहे. तर आरतीचा मान मला मिळाला आहे, मला आणि दादाला. तर आरती करू आता, दहा पंधरा मिनटं राहिलेत. तर चला आरती आता सर्व येतील, तर आरती करू, नंतर मग मजा करूया.
विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दया, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित पौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुख शोभतो बरा, निर्बंधी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव शेंदूर लाट दायो अच्छा तुझ मुखो, जो दिला विदाये सुध गौरी अर्को, हाती लड्डू सारी सुरवर को, महिमा कळे जाय लागत ओपतो, जी चंद्रभागेमध्ये सोडून या देती, विंध्या पताका वर्षवणा पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. देव जय देव जय पांडुरंगा ओ देवी जय देवी एई ओ विठाले माझे माऊली माझे माऊली. निडावरी करा निडावरी करा ठेवणी वाट पाहे.
आली आले निरा हाती दाढी निरोप, हाती दाढी निरोप, पंढरपुरी आहे महाद्वारी आहे. हे ओ विठाले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निरावरी करा निरावरी करा ठेवणी वाट पाय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे.
मंगळमूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया. अस्मी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया,
मोरया मोरया.
उंदीर मामा की जानकाई माते की जय.
जय जय. मित्रमंडळी आलेले. यू
हा धूप दे. धूपम समर्पयामी.
<laughs> परत एकदा परत एकदा.
असं बोलायचं वेळ नाही.
<laughs>
जरा
हे उंगल्या करून थांब व्हिडिओ.
देवात पैसे होते.
आमच्या ग्रुप मधला खास माणूस आलेला आहे.
त्याला बत्तीस दात असतात, पण एकटा चौतीस दात नाकी दात.
जे काय
ए, येतो बघ.
भाई सगळी मित्रमंडळी आलेत. आता अर्धी बिर्धी झाली आणि मस्त आता जेवण करणार आहे.
त्यांची घे, त्यांची घे, त्यांची घे.
थांबा, आता मेन माणूस या या मेन माणसाची एंट्री होणार आहे आता.
बघ असतात सगळ्यांना बत्तीस दात असतात, पण आमच्या मित्राला चौतीस दात आणि चौतीस एक
थांब थांब.
दोन आहे ना पहिले.
दाखवा. चौतीस.
काय लागले
<coughs>
हालत बेकार केली याची.
नाही, चला आता जेवायला जाऊ, मस्त जेवण बिवण करू आणि मग
बघ कोरा बारीक झालं बघ. आजोले पोरी बी बघायला आलं का काही हो.
चमके बिमके लागले अंगाला.
देवा लवकर बरा होऊ दे.
ए जाऊन जायचं आहे.
ए जे रोहित रोहित जेवण जावायचा.
सेफ्टी बघ दिसते हे पेपर. आजोली पोरी बघायला सेम आहे बघ.
हा, जेवायला ठीक आहे.
पोरी आहे, पोरी पसंत आहे.
पिस्ता पिस्ता होय. पोरगी पसंत, पोरगी बघायची आहे.
पावडर लावून गेल्या.
मला घेवायला मला घेवायला नाही जायचं. तुझी तुझी पोकली
तू आतन भेटती त्या दिवशी मग हे नको करू.
काय जेवणाची तयारी झाली आता, जेवणाला बसतील. आणि आता आम्ही भांड्याला जाऊन येतो, पहिला आईस्क्रीम घेऊन येतोय. हे बघा थांबलेत आपली मित्रमंडळी. चला तर जाऊ, तुम्हाला दाखवतो.
ए नीटनाथ ना खारव्या.
काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
ए आया ना आया.
बस ये कुठे बस. पप्पा आले.
काय पाहिजे?
मोटर मोटरसायकल.
हे काय ढीक लागला पैशाचा.
ये घे आता बाजू.
फुल व्हेज डाव डाव मारा घेतले. हे काय नोट्या मोजीते नुसता.
पैसा ही पैसा.
चल.
पैसा मसंग.
हे चल रोशन.
मसंगे पैसा.
पैसे येत येवाचा मग कांदा बिंदा घेऊन बसते.
यांच्या मागशी पत्ता काढायचा का?
नितीननी घरांची कांदा घेऊन आला नाही हो काय.
एक पत्ता घेता बा वरती आहे.
चल चिपव परत.
चिपव चिपव.
बघ काय ते काय ते बघ.
हा वा.
काय आहे मला दाखव.
आठे
सत्ता नव्वा.
आहे बाबा पत्तव.
आठे आठे होता. बावीसचा होता बावीसचा.
ए तू का पत्ता द्यायचा?
डाव बघू कोणला येते. हर्षद आहे.
बस आपला इतके.
एक
आई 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 आईला आईला.
ए
बाबा बाबा नुसता ढिगलावाला घेतला आधी.
ए पते दे.
कांदा डाव गेला. कांदा कांदा टेन्शन मध्ये आहे.
घशांची काढला घशांची.
घशांची कांदा आहे डाव. एवढा डाव आहे आईला.
नाही, पहिला दोनच होते रे.
त्या बोलताना किशांच्या पैसा चांगला आहे आता.
डाव नाही येत बरोबर मग कांदा घेऊन बसला. सडला तो कांदा. गाईज काल खूप धमाल केली आणि ब्लॉग एंड नव्हता करायला भेटला आणि पत्ते पण पूर्ण रात्र खेळलो आम्ही आणि सकाळी डायरेक्ट दूध टाकायला गेलो तर ब्लॉग एंड करायचाच राहून गेला. तर आता ब्लॉग एंड करतो. चला भेटू अशाच नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. Take care, bye.